आमच्या आजी सकाळी आंघोळीला जात असताना बाथरूममध्ये पाय घसरून पडल्या आणि त्यामुळे त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. डोक्याला खूप मार लागल्यामुळे त्यांच्या डोक्यातील नसा फुटल्यामुळे बरंचसं रक्त वायाला गेले होते आणि त्यामुळेच त्यांचा त्यातच मृत्यू झाला. आजीच्या मृत्यूनंतर सगळेजण आजीच्या अंत्यविधीसाठी सगळे जमले होते. आजीच्या चितेला काकांनी अग्नी दिला. काका त्यांच्या दोन मुलांसह अमेरिकेत स्थायिक झाले होते. चितेने धडधडता पेट घेतला. गंगेच्या काठावरील जोरदार वाऱ्याने आगीत तेल ओतायचं काम केले. चितेच्या प्रखर आगीमुळे आजूबाजूला उभ्या असलेल्या माणसांना थंडीच्या मोसमातही उबदार वाटले. जवळपास पन्नास साठ माणसांच्या गर्दीत मी देखील होतो. आजीच्या रुग्णालयात जाण्यापासून ते मरेपर्यंत तिच्यावर केलेले उपचार तसेच तिला स्मशानभूमीत घेऊन जाताना झालेले सर्व पूर्वापार विधी मी अत्यंत कुतूहलाने पाहत होतो. ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होतो. पण मला हे समजत नव्हते की विधीचे पालन करणे खरंच गरजेचे आहे किंवा त्यांना पाळल्याने काय नुकसान होईल. अशा प्रकारचा मृत्यू मी पहिल्यांदाच जवळून पाहिला होता. आजीच्या तीन जावयांमध्ये मी सर्वात लहान जावई होतो. त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होणे हा माझ्यासाठी नवीन अनुभव होता. सकाळी आंघोळ करताना त्या न्हाणीघरात पडल्या होत्या. खूप रक्त वाहून गेलं होतं त्यांचं. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. त्यावेळी त्यांच्या मेंदूतील नसा फुटल्याचे कारण डॉक्टरांनी सांगितले. मला जे जमेल ते मी केले. माझी पत्नी तिच्या आजीची काळजी घेण्यासाठी रात्रंदिवस रुग्णालयातच राहिली. खरं तर ती आजी नसून खरं तर ती माझी आजी नसून माझ्या पत्नीची आजी होती, किंबहुना माझ्या पत्नीची आईच होती. कारण माझ्या पत्नीच्या आईचा मृत्यू लवकर झाल्यामुळे आजीनेच तिला सांभाळले होते. माझ्या पत्नीच्या वडिलांचे काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यामुळे माझ्या पत्नीचे आणि माझेही पत्नीच्या आजीसोबत चांगले पटत होते. त्यांच्या ह्यातील पण त्यां मा त्यांच्या माझ्या दोन मोठ्या मेहुण्या, काकांच्या मुली, एकुलती एक सून, काकी त्यांच्या सर्व मुलांसह दुपारीच रुग्णालयात पोहोचत असत. संध्याकाळपर्यंत सर्वजण आजीसोबत बसण्याऐवजी बाहेर फिरताना दिसायचे. जेव्हा मी तिथे पोहोचायचो तेव्हा मला माझ्या चुलत मेहुण्या कधी चहा, कधी कॉफी पिताना तर कधी बाहेर रस्त्यावर फिरताना दिसत. एकदा विचारल्यावर त्यांनी सांगितले की इथे खूप थंडी आहे, मुलांना सर्दी होऊ नये म्हणून उन्हात राहणे खूप गरजेचं आहे. मी प्रश्न केला, मग तुम्ही मुलांना इथे का आणता? काहींनी घरीच थांबावे तर काहींनी रात्री यावे. एकजण म्हणाली, माझी मुलं माझ्यासोबतच येतील, मी त्यांना कोणाच्या भरवशावर कसे सोडून येऊ? मुलांना रात्री येथे झोपायला लावणे योग्य नाही, कारण त्यांना संसर्ग होऊ शकतो. घर हे सर्वात सुरक्षित ठिकाण आहे. मला स्वतःला संसर्गाच्या भीतीने इथे यावेसं वाटत नाही, पण काय करणार, आईने सांगितले आहे त्यामुळे यावेच लागते.
नाही आले तर लोक काय म्हणतील? जणू ती नातेवाईकांच्या टोमण्यांच्या भीतीनेच इथे येत होती. तसं तर आजींचा दीप्तीवर खूप विश्वास होता. आता फक्त दीप्तीनेच त्यांना बघायला हवे. तिच्या या उत्तराने मी निरुत्तर झालो. त्या दोघी बहिणी आणि दीप्तीची काकू मात्र खुश दिसत होत्या. मी विचार करू लागलो, कदाचित मीच मूर्ख आहे जो इथे पडलेला असतो. पण लगेच मनात दुसरा विचार आला, बहीण आहे, सेवा केली तर कुठे बिघडलं? सर्व नालायक असले तरी मी नालायक नाही. या आजीमुळेच माझ्या दीप्तीशी लग्न झालंय. काका मामा तयार नव्हते. आजींनीच पुढाकार घेऊन आमच्या प्रेमविवाहावर शिक्कामोर्तब केलं होतं. काका काकूंना दीप्तीचं लग्न कुणा शिक्षकासोबत लावून द्यायचे होते. मी दक्षिण भारतीय होतो. आजींना माझी जात, माझे कुटुंबीय कुणाबद्दल काही विचारले नाही. त्यांचा दीप्तीवर पूर्ण विश्वास होता. आजीचं वय झाल्यापासून दीप्ती त्यांची सगळी कामं करायची. ती लहानपणापासूनच लहानपणापासून ही कामं करत होती. पण माझ्यासोबत एम बी ए केल्यानंतर त्याच एन एस सीमध्ये एन एन सी एममध्ये काम करूनही आजींची छोटी छोटी कामं दीप्तीकडेच होती. आजींनी मला ते प्रेम दिलं जे मला कोणाकडूनही कधीच मिळालं नाही. म्हणून आम्हा दोघांना रुग्णालयात रात्रंदिवस त्यांची सेवा करताना समाधान वाटत होतं. आजी कोणासाठी ओझं कशी ठरू शकते? काका काकूंचे त्यांनाच माहिती. आजींच्या एकुलत्या एक सुनेने बहुधा सासूला हात न लावण्याची शपथ घेतली असावी. ती घरातून निघताना महागडी साडी आणि मॅचिंग ब्लाऊज घालायची, लिपस्टिकसह मेकअप करायची. रुग्णालयात आल्यावर पुन्हा एकदा आरशात मेकअप निहाळायची, जेणेकरून तो खराब झाला असेल तर नीट करता येईल. त्या वयातही काकीचा नखरा पाहण्यासारखा होता. ती माझ्यासोबत फ्लर्टही करायची. एके दिवशी मी तिला सांगून टाकले की काकी, तुम्ही इथे मेकअप करणे शोभत नाही. ती रागाने मला म्हणाली, तुला काय समजतंय? इथे अनेक डॉक्टर येतात, त्यातले काही त्यांचे तर काही जावयांचे मित्र आहेत. ते मित्रही आजीला भेटायला येतात. त्यांनी मला साध्या कपड्यात बघितले तर काय म्हणतील ते? तुझ्या काकांची एका मोठ्या उद्योगपतीची पत्नी म्हणून मला हे सर्व करावं लागतं. घराच्या इज्जतीचा प्रश्न आहे. आजोबांचा एकुलता एक मुलगा आणि आमच्या सख्ख्या एकुलता एक काकांना व्यवसायातून सवड सवडच मिळायची नाही. पण हो, रोज रात्री एकदा ते इथे हजेरी लावून हजेरी लावून जायचे. रात्री इथे थांबतो असे सांगून काही वेळाने दुकानातील नोकराला इथे बसवून जायचे, जो सतत झोपेत असायचा. रात्री ग्लुकोज लावताना मला आजींचा हात धरावा लागला, कारण त्या अनेकदा हात हलवत होत्या. त्यामुळे दौसी आणि भी रात्री आळीपाळीने त्यामुळे दीप्ती आणि मी रात्री आळीपाळीने झोपायचो आणि उठायचो. आजीसाठी सातव्या दिवशी घरी मृ महामृत्युंजय मंत्राचा जप सुरू झाला.
त्यांना भगवद्गीता वाचून दाखवण्यासाठी रुग्णालयात एका पुजाऱ्याची नियुक्ती करण्यात आली होती. एका तासासाठी तो दोनशे रुपये घेत असे. आजी जेव्हा बऱ्या होत्या तेव्हा त्यांच्याशी कोणी छोटीशी गोष्टही बोलत नसे. पण आता त्यांना भगवद्गीतेचे वाचन करून दाखवले जात होते. जोपर्यंत आजी बऱ्या होत्या त्यांची कोणालाच काळजी नव्हती. कोणी त्यांना खायला प्यायलाही विचारले नाही. त्या घराच्या एका कोपऱ्यात पडून असायच्या. आठव्या दिवशी पहाटेच्या सुमारास आजींचं रुग्णालयातच निधन झाले. काका काकी, माझ्या चुलत मेहुण्या, त्यांचे पती आले होते. त्या दिवशी त्यांनी मुलांना घरीच ठेवले होते. येताना सर्वांनी आजीच्या पार्थिवाला मिठी मारली. त्यांनी याआधी माझ्यापुढे तसं कधीच आजींना जवळ घेतलं नव्हतं. थोड्याच वेळात संपूर्ण खोली गोंगाट आणि रडण्याच्या आवाजाने भरून गेली. जणू काही एकाच वेळी अनेकांच्या हत्या करण्यात आली होती. पाच मिनिटात सगळं शांत झालं. कोणाच्याही चेहऱ्याकडे बघून त्यांनी डोळ्यातून एक अश्रूही काढल्याचं दिसत नव्हते. ते संपूर्ण दृश्य मला नाटकाच्या रंगीत तालमीसारखंच वाटले. आजींचा मृतदेह आजींचा मृतदेह स्ट्रेचरवर ठेवला गेला. त्यावेळी काका एकटेच असल्याने आजीला उचलण्यासाठी मदत करण्याचा विचार माझ्या मनात आला. मी हात पुढे करताच मोठी मेहुणी म्हणाली, दिनेश, तुम्ही हात नाव लावू नका. तुम्ही जावई आहात. तुमचा हात लागल्यास आईला नरकात जावे लागेल. या बहाण्याने तिने तिच्या पतीलाही हात लावण्यापासून वाचवले. आजींच्या मृत्यूपर्यंत मी त्यांची सेवा करत राहिलो. त्यावेळी मी जावई आहे हे कोणालाच आठवत नव्हते. पण आजींना मोक्ष मिळण्याचा प्रश्न होता. त्यामुळे त्यांना हात लावून मला त्यांच्या मोक्षाचे दरवाजे बंद करायचे नव्हते. आजींना उचलणे काकांना एकट्याला शक्य नव्हते. ते स्वतः पासष्ट वर्षांचे, आजी एकोणनव्वदाव्या वर्षांच्या होत्या. तरी काका, माझी पत्नी आणि वहिनी आजींनी आजींना उचलवून स्ट्रेचरवर आणू लागले. माझ्या दोन्ही मेहुण्या स्ट्रेचर धरून स्ट्रेचर धरून होत्या. स्ट्रेचरवर ठेवण्याच्या प्रयत्नात मृतदेह जमिनीवर पडला. कसाबसा तो जमिनीवर उचलून पुन्हा स्ट्रेचरवर ठेवण्यात आला. मृतदेह घरी नेण्यात आला. शवपेटी सजवण्यात आली. वीस किलो गुलाबाची फुले आणि तेवढ्याच संख्येने मखाने मागवण्यात आले. एका प्रतिष्ठित व्यावसायिकाच्या आईची अंत्ययात्रा निघाली. त्यांची संपूर्ण प्रतिष्ठा पणाला लागली होती. कारण कोणी म्हणू नये की मुलाने आईसाठी काही खर्च केला नाही. महिला घोळक्याने येत होत्या. मृतदेहाजवळ येताच सर्वांनी एक सुरात आरडाओरडा केला. किती विलक्षण सुसंवाद होता. काही क्षणातच पुन्हा शांतता पसरली. आधी आलेल्या महिला मागे सरकून बसल्या, जिथे त्या मृत व्यक्तीच्या म्हणजे आजीबद्दलच्या सर्व गोष्टींवर आपापसात चर्चा करू शकतील. आजींच्या हयातीत त्या इकडे एकदाही आल्या नसतील, पण आत्ता कॉलनीतील सगळ्या महिलांची गर्दी झाली होती.
काही वेळाने आवाज आला, नातू कुठे आहे त्याला बोलवा. आजीच्या पायाला स्पर्श करायला लावा, आजींना मोक्ष मिळेल. मी द्विधा मनस्थितीत होतो. माझ्या स्पर्शाने आजी नरकात गेल्या असत्या, पण माझ्या मुलाच्या स्पर्शाने नाही. त्या आजारी असताना त्यांना कोणी हात लावायलाही तयार नव्हते. माझ्या दोन्ही मेवण्या आणि सुनेने आपापल्या मुलांना मृतदेहाकडे नेण्यास सुरुवात केली. मी विचार केला, माझे दोन्ही मेवणे आले नाहीत हे बरं झालं, नाहीतर त्यांचेही माझ्यासारखेच हाल झाले असते आणि त्यांनाही पुतळ्यासारखं कोपऱ्यात बसावं लागलं असतं. एक छायाचित्रकारही होता. मृतदेहावर चादर घालतेवेळी भाऊसाहेबांचे लक्ष बहुधा आजींच्या मानेकडे आणि मनगटाकडे गेले. सोन्याचा हार आणि बांगड्या होत्या. किमान चार तोळे सोने होते. भाऊसाहेबांनी ते काढून घेतले. जणू कुणीतरी ते घेऊन पळून जाणार होते. केस काढायला सुरुवात केली. मुंडन विधीनंतर भाऊसाहेबांच्या अंगावर पांढरी वर होती. बंडवाच्यामुळे भाऊसाहेब घराघरात होते. मृतदेहाला आंघोळ घालून चितेवर ठेवण्यात आले. आता प्रतीक्षा होती ती गुरुजींची, जेणेकरून मुखाग्नी देता येईल. दुसरीकडे गुरुजी मृतदेहावर पडलेल्या इतर मृतदेहांचा हिशोब करण्यात व्यस्त होते. सर्व उरकून पूर्ण पैसे घेऊनच ते आमच्या दिशेने आले. मंत्रोपचारासह भाऊसाहेबांनी अग्नी दिला आणि चिता पेटली. दुसऱ्या दिवशी घरातील सर्व वडीलधारी चितेची राख एका भांड्यात गोळा करण्यासाठी स्मशानभूमीत पोहोचली, जेणेकरून ती वाराणसी, अलाहाबाद, गया किंवा पुरीसारख्या ठिकाणी पवित्र नद्यांमध्ये विसर्जित करता येईल. हा कलश घेऊन फक्त भाऊसाहेबांनाच जावे लागले. माझ्या कानावर आले होते की भाऊसाहेब आजी हयात असताना एकदाही त्यांच्यासोबत कुठेही गेले नव्हते. पत्नीसोबत मात्र हनीमूनसाठी काश्मीरहून कन्याकुमारी कन्याकुमारीपर्यंत गेले होते. त्यांचे म्हणणे होते की त्यांनी आईसाठी इतकेही केले नाही तर लोक काय म्हणतील. त्यांना सतत लोक काय म्हणतील याचीच भीती वाटत होती. शेवटी आंघोळीची वेळ झाली. आंघोळ न करता घरात शिरल्यास घर अपवित्र होईल अशी सर्वांना भीती होती. मी स्पष्टपणे नकार दिला. खूप थंडी आहे, मी घरी जाऊन गरम पाण्याने आंघोळ करेन. आजी तर आता आपल्यात नाहीतच. मी सोडून सगळ्यांनी थरथरत थरथर कापत नदीत आंघोळ केली. घरी परत येईपर्यंत त्यांचे दात एकावर एक आपटत होते. त्यांच्यापैकी काहींच्या नाकातून पाणी वाहणे सुरू झालं होतं. घरी अजून पुजाऱ्यांचे देणे बाकी होते. दहावे तेरावे, पुजाऱ्यांना दान, नातेवाईकांना जेवण, स्थानिक लोक, हजारोंचा खर्च होता. पत्नीला सोडून मी परत आलो. परतताना पत्नीने सांगितले की आजीच्या उपचारांपासून ते तेरावापर्यंत सुमारे दोन लाख रुपये खर्च झाले. भाऊसाहेबांचा रुबाब मात्र रुबाब सर्वत्र वाढला होता.
पुजाऱ्यांनी एक प्रकारे आई स्वर्गात गेल्याचा दाखला दिला होता. पुढच्या वर्षी श्राद्ध करायलाही सांगितले होते. छायाचित्रकाला चित्रकारालाही पैसे देण्यात आले होते. जवळपास महिनाभर सर्वजण हॉटेलमध्ये थांबले होते. भोजन, वाहतूक, भाडे इत्यादींवर भरपूर पैसे खर्च झाला. तसा तो पुजाऱ्यांना खुश करण्यासाठी खर्च झाला. इतका खर्च होऊनही भाऊसाहेबांचा चेहरा आनंदाने फुलला होता. आईच्या अंत्यसंस्कारात भरपूर पैसा वैस पैसा वाया घालवून त्यांना समाजात स्वतःचे मोठे स्थान निर्माण केले होते. खरा कळस सात दिवसांनी पाहायला मिळाला. आजींचे कपाट आणि कपडे तपासले गेले. तपासले असता एका कपाटात कागदाखाली एक लिफाफा सापडला, जो बहुधा सात आठ वर्षापूर्वींचाच होता. त्या आजीचं मृत्युपत्र होतं. सर्वांसमोर कपाट उघडल्यावर माझ्या पत्नीच्या काकांना ते लपवता आले नाही. आजींनी मृत्युपत्रात स्पष्टपणे लिहिले होते की त्यांच्या मालकीचे जे काही आहे ते दीप्तीला मिळेल आणि त्यात गावातील त्यांचे वडिलोपार्जित घर आणि लॉकरमध्ये ठेवलेले तसेच त्यांनी घातलेले घातलेल्या दागिन्यांचाही समावेश होता. मृत्युपत्र ऐकून सर्वांचे तोंड उघडे पडले. माझ्या मेवण्या एक सुरात म्हणाल्या, आत्ता आम्हाला समजलंय की दीप्ती आजीची इतकी सेवा का करत होती ते. तिला माहीत होतं की फक्त तिलाच त्याचे फळ मिळेल. दीप्ती काहीच बोलली नाही आणि दुरूनच तिने मला काहीही न बोलण्याचा इशारा केला. घरी आल्यावर दीप्तीने मला एक पिशवी दिली, ज्यावर धूळ साचली होती. ती म्हणाली, आजीला एके दिवशी रुग्णालयात शुद्ध आली होती. ही पिशवी तिच्या जुन्या कपड्यांमध्ये कुठेतरी असावी. तिने आग्रह केला की मी ती पिशवी आणावी. मी अनेकदा नकार दिला, पण आजीने हट्टच धरला. मी पिशवी आणल्यावर तिने माझ्या हातावर हात ठेवत म्हणाली ठेवला आणि म्हणाली, बाळा, हे माझ्याकडून तुम्हा दोघांसाठी आहे. हे कुणालाही काही कळू देऊ नकोस. मी जे लिहिले आहे ते तुला मिळेल की नाही हे मला माहीत नाही आहे. मी मात्र पिशवी उघडली नाही, तशीच घरी आणली. आता बघूया त्यात काय आहे ते. बॅगेत जवळपास बॅगेत जवळपास पाच किलो सोन्याचे दागिने होते. ते जुन्या डिझाईन डिझाईनमधलेच होते. ही बॅग काकूंच्या नजरेतून कधी निसटली ते मला समजले नाही. कदाचित आजीने ती जुने कपडे असलेल्या कपाटात लपवून ठेवली होती. त्या कपड्यांना खूप घाण वास येत होता. कदाचित आजीने मुद्दामहून घाणेरडे वास येणारे कपडे त्या कपाटात कोंबून ठेवले होते, जेणेकरून कोणतेही काका काकू त्याला हात लावणार नाहीत, कुणीही त्या का गाठोड्याला हात लावणार नाहीत. ते शेवटच्या दिवशी कुणीही कपाट उघडले नव्हते. आम्हा दोघांनाही पैशांची हाव नव्हती. आजीवरील प्रेमामुळे दीप्तीने रात्री रात्रंदिवस तिची सेवा केली होती आणि तिची सेवा भावना पाहूनच मी सुद्धा तिला एकदाही थांबवले नाही. आजीच आमच्या लग्नासाठीची सर्वात मोठी शुभचिंतक होती.
मित्रांनो, पैसा ही मोठी गोष्ट आहे, पण प्रेम त्याहूनही मोठे आहे. जसं आजीने प्रेमापोटी दीप्तीला आणि तिच्या नवऱ्याला सर्व काही, तिला माहीत होतं की मृत्यूपत्रात त्यांना सगळं काही मिळणार नाही, म्हणून आजीने त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारची तरतूद केली होती. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची ही स्टोरी आणि आजीची केलेली त्यांच्यासाठी तरतूद तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.